आणि बातमी येते आता पुण्यातून आणि Pune police आयुक्तांनी एक नवीन जो आदेश काढलेला आहे त्याबद्दल पुणेकरांना यापुढे त्यांच्याकडच्या नोकरांची माहितीही पोलिसांना द्यावी लागेल आणि या मालकांनाच आपल्या नोकरांची चारित्र्याची पडताळणी सुद्धा करावी लागेल, असा एक नवीन आदेश Pune police आयुक्त रश्मी शुक्लांनी काढलेला आहे. भक्ती बिसुरे आमच्या प्रतिनिधी पुण्याहून आहेत. नक्की काय म्हणायचं आहे Pune police आयुक्तांना भक्ती, आणि का हा आदेश त्यांनी काढलाय?
मयुरेश, जुन्या एखाद्या गाडीमधून पुण्यावरती दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता असल्याचा एक अलर्ट गुप्तचर यंत्रणांकडून Pune पोलिसांना देण्यात आलाय आणि त्या संदर्भात मालकांकडून भाडेकरूंची, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या नोकरांची, अशा सगळ्याच त्यांच्याशी संबंधितांची जी अधिकृत माहिती आहे, उपलब्ध माहिती आहे ती पोलिसांना लोकांनी द्यावी अशा प्रकारचा आदेश जो आहे तो रश्मी शुक्लांकडून काढण्यात आलाय. त्या संदर्भात नवीन मोटारींची खरेदी विक्री, त्याचबरोबर जुन्या नवीन मोटारींची खरेदी विक्री अशा सगळ्या प्रकारची माहिती जी आहे ती पोलिसांकडून एकत्र केली जाते आहे. 12 सप्टेंबर ते 10 नोव्हेंबर या कालावधीसाठी म्हणून हा हाय अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे गणेशोत्सव, बकरी ईद आणि येणाऱ्या दिवाळीसारख्या सणांच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांना सहकार्य करण्याचा एक आदेश जो आहे तो रश्मी शुक्लांकडून काढण्यात आलाय. मयुरेश,
धन्यवाद भक्ती तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. त्याच्यामुळं तुमच्याकडे काम करणारे नोकर किंवा ड्रायव्हर्स याची माहिती पुणेकरांना आता द्यावी लागणार आहे पोलिसांसाठी. जे तुमच्याकडचे भाडेकरू होते त्यांची माहिती द्यावीच लागते आणि जर दिली नाही तर तो दखलपात्र गुन्हा यापूर्वीच आहे, पण आता नोकर आणि ड्रायव्हर्स यांचीही माहिती पोलिसांना द्यावी लागणार.